Solapur शहरातील अवैध अतिक्रमणांवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज नोव्हेंबर 22 रोजी पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाईचा बडगा उगारला. अतिक्रमण प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बादशाह पेठ, आसार मैदान, आसार मैदानसह अनेक प्रमुख ठिकाणी मोठमोठी बांधकामे जमीनदोस्त केली. या कारवाईमुळे अतिक्रमण करणाऱ्यांच्या मनात कमालीचे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, तर सामान्य नागरिकांनी महापालिकेच्या या भूमिकेचे जोरदार स्वागत केले आहे. अतिक्रमण कारवाईमध्ये आपल्या कडक आणि तडफदार कार्यशैलीमुळे ओळखले जाणारे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी आज पुन्हा एकदा बनसोडे पॅटर्नची दाखवली. त्यांच्या बुलडोझरच्या तडाख्यामुळे अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली बांधकामे काढून घेण्यास सुरुवात केली आहे. महापालिकेच्या कारवाईची वाट न पाहता लोक स्वतःच अतिक्रमण हटवत असल्याचे चित्र सध्या शहरात पाहायला मिळत आहे, जे त्यांच्या कारभाराची धार स्पष्टपणे दर्शवते. नो कॉम्प्रोमाइज कारवाई अशीच सुरू राहणार. सोलापुरातील रस्त्यांवर मोकळ्या जागांवर झालेली मोठी अतिक्रमणे हटवून नागरिकांना मोकळा श्वास घेण्यासाठी ही कारवाई अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. अतिक्रमण विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार शहराला मोकळा आणि सुंदर रस्ता मिळेपर्यंत ही धडाकेबाज कारवाई सातत्याने अशीच सुरू राहणार आहे. यामुळे भविष्यात अतिक्रमण करण्याचा विचार करणाऱ्यांना हा एक कडक इशारा मानला जात आहे. या कारवाईवेळी अतिक्रमण प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्यासह सुफियान पठाण, कुंभार तसेच संपूर्ण अतिक्रमण पोलीस पथक सज्ज होते.